वाह, ताली बजाओ. विरुद्ध रोहिणी हात ऊपर कीजिए.
सलामी देतो हात लावा.
हा,
तुम्ही एक मध्ये मध्ये राहा.
याच साठी केला होता तास, याच साठी. शबास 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 शबास, सालगे बहादर शबास. सुंदर सोडा.
पहिला दोन नंबरची कुस्ती होईल, मग एक नंबरची कुस्ती लागेल.
हो, नियोजन करणारा माणूस चांगला असावा लागतो, याला म्हणायचं नियोजन. तुका म्हणे जातीचे असावे, वेड्या गबाळ्याचे काम नाही.
एक मिनिट तांडा तांडा एक मिनिट बसून द्या, मान्यवर बसून द्या.
अण्णा जरा पंचाचा नाम उल्लेख करा. पुजारी यांना
ओ
पंच तानाजी बनगर महाराज चॅम्पियन, एकेकाचे सुप्रसिद्ध पैलवान तानाजी बनगर पंच म्हणून लाभलेले आहेत.
तानाजी बनगर.
हे मर्दुम के सौंदर्य आहे. सौंदर्य अनेक जणांकडे असतं. इतरांचं सौंदर्य हे ब्राह्मणी सौंदर्य आलं, पैलवानाचं सौंदर्य हे मर्दुमकी सौंदर्य आलं. खरोखर आज मुलींच्या कुस्तीला अबोलीताई झिंझिणे यांनी फार मोठं व्यासपीठ निर्माण केलं आणि मगाशी सांगितलं, सत्य संकल्पाचा दाता सखा भगवंत. अंगीकारलेल्या कार्यावर निष्ठा असेल तर ते कार्य साध्य आणि सिद्ध होत असतं. कुस्तीला सुरुवात झाली. तगडी कुस्ती लागलेली आहे. नंबर दोन ची कुस्ती. जय हिंद लोक चळवळ, A J social welfare foundation Maharashtra राज्य संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अबोलीताई जिगजिने, संस्थापक अध्यक्ष राष्ट्रीय महिला भव्य मैदान महाराष्ट्र हरियाणा पंजाब कर्नाटक. रणरागिणी वाघिणी लढाई लागलेली आहे. तगडी कुस्ती चालू आहे. शिट्ट्या मारू नका एवढी विनंती आहे. शिट्ट्या मारण्याचा हा फड नाही, शिट्ट्या मारण्याचा हा कार्यक्रम नाही, प्रत्येक घराघरात राबवण्याचा कार्यक्रम आहे. कुस्ती करा, कुस्ती करा. हजारो वर्षापासून चालत आलेली कुस्ती, देवाधिकारी जगवलेली जगवलेली कुस्ती आज हजारोंच्या संख्येने इथं गर्दी आहे. आपली कुस्ती परंपरा आहे. आपल्या बाप दादाने आजोबा पंजोबाने वाढवलेली कुस्ती आहे. कुस्ती हाच ध्यास, कुस्ती हाच श्वास, कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास. खरोखर टायगर ग्रुप अनिकेत भाऊ घुले आणि त्यांचे सर्व सहकारी आज या मैदानाला उपस्थित झाले. टायगर ग्रुप आणि कुस्ती एक जवळचा अतिशय नाता आहे. संस्थापक अध्यक्ष पैलवान तानाजी भाऊ जाधव एक उत्कृष्ट पैलवान, त्याचबरोबर अनिकेत भाऊ गुले पैलवान, भैयासाहेब बंडगर पैलवान. पैलवानाची संघटना काय करू शकते हे टायगर ग्रुपने दाखवून दिलं संपूर्ण महाराष्ट्राला. संपूर्ण महाराष्ट्राला टायगर ग्रुपची चमक आणि धमक माहित आहे. जनमानसाच्या नाडीवर बोट ठेवून देवकार्य, देशकार्य आणि धर्मकार्य करणारा टायगर ग्रुप सहजासहजी नाव होत नाही कुणाचंही. खरोखर अनेक माता भगिनींना अनेक अडचणीतून बाहेर काढणारा हा टायगर ग्रुप सज्जनांच्या संरक्षणासाठी आणि दुष्टांच्या पानिपत्यासाठी भवानी तलवार दिली होती शिवप्रभूंना भवानी मातेने. आणि या तुळजा भवानीच्या तुळजा भवानी मातेच्या पावनभूमीत आज मल्लयुद्ध झळकाय लागलेला आहे. खरोखर ह्या संतोषी माता आहेत, पण कुस्ती चालू झाल्याबरोबर दुर्गा माता होतात. कुस्ती शबास आणि धेरीपत वा, अरे बापरे, धाक लावण्याचा प्रयत्न हुकलेला आहे. तगडी कुस्ती चालू आहे, जबरदस्त मैदान. बाहेरनं लय जण सांगते ती, पण स्वतःच स्वतःच करावं लागतं, मदतीला कोण येत नाही. तर नित्य नियमितपणा, अखंड साधना, खडतर तपश्चर्या, तेव्हा हे शक्य होत असत. एक चार ओ भले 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 काही घडू शकत. शाबास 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 शाबास. आणि ओ याला म्हणायचं कुस्ती. वाह वाह वाह. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये रक्षिता सुर्यवंशी विजय झालेले दोघींचं कौतुक आहे.
इकडे इकडे
अतिशय दोन्ही कन्या अतिशय चांगल्या लढल्या. खेळ आहे, हारजीत होणार, विजय पराभव होणार, पण दोन्हींच दोघींचं कौतुक आहे.
नाही नाही
वाह. आणि सर्वांचा पायाला हात लावून दर्शन घेतलं जातंय. विनयशीलता आणि नम्रता ही कुस्तीत असते. विनयशील आणि नम्र फक्त पैलवान. फक्त दोनच संप्रदाय राहिले, दोनच क्षेत्र राहिले, त्या ठिकाणी पायाला हात लावून दर्शन घेतलं जातं. एक कुस्ती आणि दुसरा वारकरी संप्रदाय. बाकीकड हाय हाय बाय बाय फार पर सेकंड.
चांगली कुस्ती झाली आणि
आंध्रा जवाब.
व्यासपीठावरती सन्मान होतोय. रक्षित टाळ्या करा जरा सर्वांनी आणि टाळ्या करणारे आपली मुलं कुठं आहेत बघा जरा.
चलो
आपण दुसऱ्याच्या मुलीसाठी टाळ्या करायला लागलो, आपली मुलं पण उद्यापासून तालमीला पाठवा, एवढंच सांगणं आहे माझं. त्यांच्या तोंडात काय, दाढत काय याच्याकडे लक्ष असू द्या. रात्री गाड्या कुठं जाते ते याच्याकडेही लक्ष असू द्या.
तांदा एक यात एक शेवटची कुस्ती या.
आज आजचा तरुण व्यसन आणि फॅशन याच दोन गोष्टींच्या आडी गेलेला आहे. नंबर एक ची कुस्ती आखाड्यावरती चालू होते. वैष्णवी सिंग हात ऊपर कीजिए, शाबास. रोहिणी हात ऊपर कीजिए.
पंच पंच म्हणून तानाजी मनगर काम पाहतो.
तानाजी बनगर सर महाराज चॅम्पियन पंच म्हणून.